भारतात सत्तर टक्के लोक शेती करतात, कारण भारत हा कृषीप्रधान देश आहे. परंतु शेतीच्या मालाचा भाव ठरवण्याचा अधिकारच शेतकऱ्यांना नाही. हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे भारतात. कारण आपल्या भारतात कुठेही बघा, एखादी कंपनी असेल, कंपनीचं कोणताही प्रॉडक्ट आहे तर ती कंपनी भाव ठरवू शकते, पण शेतीचा भाव शेतकरी ठरवू, शेतीमालाचा भाव शेतकरी ठरवत नाही. तर यासाठी मला एक सरकारला एवढीच विनंती, एक शेतीमालाला हमी हमी भाव द्या, मग शेतकऱ्याला बी एक चालना मिळेल किंवा हमी भाव मिळाल्यानंतर आपण हे पीक घ्यायला पाहिजे, ह्या पिकात आपल्याला भरपूर पैसे मिळते. यासाठी यासाठी सरकारला माझी हात जोडून विनंती की शेतीला हमी भाव द्या.
शेतीमध्ये निराशा होऊन जमतच नाही. ही काळी आई, काळी आई दिल्याशिवाय राहत नाही, कधीच दे- दिल्याशिवाय राहत नाही. फक्त प्रयत्न करीत राहिले पाहिजे. प्रयत्न करीत राहणे, त्या समजा एखादं पीक फेल गेलं तर त्याला न जुमानणे, परत परत प्रयत्न करणे, श- शंभर टक्के यश येते.
हा द्राक्षाचा घड आहे. हा एकत्र असला तर साठ रुपये किलोने जातो. ह्याचे जर मणी विकले तर दहा रुपयाने बी कोणी घेत नाही ह्याला. ही एकत्र आहेत म्हणून ह्याला किंमत जास्त आहे. तसंच एकत्र कुटुंबाला पण किंमत राहते.
घेऊन ये काय काय आहे तिथं, खुर्च्या खुर्च्या आपल्या फायबरच्या खुर्च्या घेऊन ये, चार खुर्च्या.
तिथंच एक आदरयुक्त भावना मनामध्ये निर्माण होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्यांची जी एकत्र कुटुंब पद्धती आहे ती मला वाटतं की अख्ख्या गावाला आणि समाजाला आदर्श आणि मार्गदर्शन ठरणारी आहे. त्याचबरोबर मी बघते की ज्या दोघी बहिणी आहेत ना, त्या खूप मनमिळाऊ आहेत आणि खूप छान त्यांचं आणि माझं बॉन्डिंग आहे, खूप छान मैत्री आहे आमची. आणि मी वैचारिक विचार जर केला तर त्यांचे विचार खरंच खूप छान आहेत. त्यांना असं वाटतं की एकत्र राहिलं तर नक्कीच मुलांवर योग्य संस्कार होतात. आणि आज सगळ्यात मोठी गरज आहे एकत्र कुटुंब पद्धतीची. तो पाया मला वाटतं गोरे फॅमिलीने या ठिकाणी जपलेला आहे आणि सांभाळलेला आणि जपलेला आहे आणि सांभाळलेला आहे. शेतकरी म्हणून जर बघितलं तर मी मगाशी म्हटलं की शून्यातून त्यांनी विश्व निर्माण केलेलं आहे. आणि कुठं तर बघितल्यानंतर वाटतं की शेतीत कधी काम केलं नाही की आपणही असं कुठंतरी पावलावर पाऊल टाकून थोडंसं प्रगती करावी, मनापासून इच्छा आहे. बघूया त्यांच्या मार्गदर्शनाने प्रयत्नाने समर्थ कितपत यश देतात.
त्यांच्या आज आपण अंतरगाव या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी अ, जुनं दाम्पत्य आहे. यांच्या मुलाने असा पराक्रम करून दाखवलेला आहे की त्यांनी दीड कोटीचं उत्पन्न वार्षिक काढतायत. ही गोष्ट अतिशयोक्ती नाही आहे, ही खरीच आहे. बाबा, तुमच्या टायमिंगला तुम्ही ज्यावेळेस शेती करत होता त्यावेळेस किती उत्पन्न काढत होता?
कुठं तीस एक पोतं ज्वारी व्हायची आणि करडी तीस पोतं.
बरं.
ते जण भाऊ भाऊ होता आणि पण व्हायला निघाले, पुन्हा जमीन घेतली, दीड लाखाला घेतली. पुन्हा तीन एकर थोरल्याने बळ घेतली, दहा एकर जमीन कमीवली. पुन्हा समजा लहान लहान लेकरं काही कळत ना वळणा, रस्ता राबताना दिवसभर बारकी लेकरं जगवायचो कामाला जाऊन. पुन्हा ही पोरं मोठी झाल्यावर कल्याण झालं.
तुमच्या पो- अ, मुलांनी आज अ, बऱ्यापैकी आज शेतीमध्ये प्रगतशील असं शेती करून दाखवलेली आहे. तर तुम्हाला काय वाटतं याबद्दल? तुमच्या जी मुलांनी आज शेतीमध्ये चांगला झेंडा लावलेला आहे किंवा चांगल्या पद
आनंद वाटतोय सर. लय तारांबळी वया जुन्या घ्यायची, पोरांची शे शिकवायला जायची. पुन्हा बारशीला गेलं मी ह्याचा पैसे काढायचो, लगेच दुखणं आलं येऊन आला माघारी. माघारी येऊन पुन्हा त्यांनी शेतीच पकडली. पुन्हा तिथं पुन्हा कंपनीला गेला. हा.
अजित, तुमच्या टायमाला शेतीने आजच्या शेतीमध्ये एवढं उत्पन्न बघून किंवा एवढं समय सांगून तुम्हाला काय वाटतं, म्हणजे तुमच्या मुलांनी कशा प्रकारे प्र- प्रगती केली असं तुम्हाला वाटतं?
आनंद वाटतोय, छान वाटतंय. हा, डोळे भरून बघायला मिळते, चांगलं वाटतंय. लहान लहान होते त्यावेळेस वेगळी परिस्थिती होती.
तुम्हाला कधी अं, वाटलं होतं का की तुमचं उत्पन्न अशा प्रकारे वाढेल किंवा अं, इतक्या प्रमाणात तुम्ही अं, प्रगतशील शेतकऱ्याचे आई वडील व्हाल असं तुम्हाला वाटलं होतं का कधी?
नव्हतं ना वाटलं, काय पुढचं माहीत असतं का? पण पुन्हा पुन्हा झाली ना ही मोठी झाल्यावर अं, म्हणजे संतती
तुम्हाला चांगली लागली.
नंबर एक चांगली. हां, त्याच्यामुळं प्रगती वाढत गेली आमची.
तुमच्या अ, सुनानं देखील तुम्हाला ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी चांगला सपोर्ट केला किंवा एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये त्या राहत आहेत, तर याबद्दल सुनाबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
चांगले सणाबद्दल मी म्हणत ते बी कामं करतात. हा, सध्या ते त्यांना कामं करते, ते आपली कामाला लोक असते त्यांच्याबरोबर कामं करते. म्हणजे असं त्यांनीच करायचं ना आपण बसायचं असं नाही, त्या पण करू शकतात.
त्यांनी कधी भांडण वगैरे करत नाहीत का तुमच्या बरोबर, किंवा त्या दोघे एकमेकीमध्ये भांडणं करत नाहीत?
नाही नाही, कधीच भांडणं नाहीत आमची. त्यांची दोघीची बी नाही, ती जावाजावाची ना आमची बी नाही, कोणाचीच नाही ती भांडण. भांडणाचा प्रश्नच येत नाही.
आता तुमची नात डॉक्टर होणार आहे किंवा तुमची ला- दोन आणखी मुलं आहेत, ते देखील चांगल्या पद्धतीने शिक्षण घेत आहेत, तुम्ही अं, डॉक्टरांचे ना- नात होणार आहेत, तुम्हाला कसं वाटतं एवढी प्रगती सगळी चा- झालेली आहे, तर त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
चांगलं वाटतंय. नातीनं डॉक्टर व्हावा, नातानी पण व्हावा, डॉक्टर व्हावा, इंजिनियर व्हावा, कलेक्टर व्हावा, अशी पण वाटतंय ना आपल्याला पण. हा,
त्यांच्या देखील आई वडिलांचं म्हणणं आहे की आम्ही चांगल्या पद्धतीने शिक्षण त्यांना देऊयात. आता एक तर तुमचे डॉक्टर नात होणारच आहेत, ऍडमिशन मिळालं, ते देखील चांगल्या पद्धतीने शिक्षण घेत आहेत. आता तुमच्या काळामध्ये तुम्ही अं, बऱ्यापैकी शेतीमध्ये सक्सेस झाला नाहात नाही किंवा त्या टायमाला एवढे साधन वगैरे नव्हते. आजकाल बऱ्यापैकी तुमच्या मुलाने अभ्यास करून का असेना पण चांगल्या पद्धतीने शेतीमध्ये सक्सेस मिळवलेला आहे. तर याबद्दल अ, तुम्हाला गावामध्ये तुमच्या चर्चा होत असतील किंवा तुम्हाला बऱ्याच अ, ठिकाणी असं देखील म्हणलं असेल की एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये ह्याच्यामध्ये भांडणं होत नाहीत, बरोबर का? म्हटलं जात असेल तर तुम्ही गावामध्ये ह्या चर्चा कधी ऐकल्या?
ऐकलेत ना. हो, म्हणलं आमच्यात मी म्हणत असते आमच्यात भांडणच होत नाही. हो, कोणाचीच भांडणं होत नाही, जावाजावाची नाही, सासूनाची नाही, कोणाचीच नाही.
काका, तुमच्या टायमाला द्राक्षाचे वगैरे असे उत्पन्न होते, परंतु अ, ज्वारी वगैरे ह्या बऱ्यापैकी हा, तर त्या टायमाला एवढी श्रीमंती वगैरे पण नव्हती, परंतु त्या टायमाला संस्कार चांगले होते. तुम्ही संस्काराचं जे बीज आज तुमच्या मुलामध्ये पेरलेलं आहे ते कुठंतरी तुमच्या अ, कामाला आलं असं तुम्हाला वाटतंय का? नमस्कार, मी गणेश शिंदे. आपण पाहता G MARATHI NEWS, बातमी म्हणजे पारदर्शकता. सर्व ठिकाणी पाहताय आपण शेतकऱ्याची कुचंबना होते किंवा शेतकऱ्यांना हे आहे ते आहे किंवा प्रत्येक ठिकाणी भाव मिळत नाही, असं प्रत्येक ठिकाणी आपण पाहिलंच आहे. परंतु अशाच आपण म्हणतो की चिखलामध्ये कमळ फुलतं, त्याचप्रमाणे अगदी काट्याकुट्यातून रोड काढत किंवा अगदी वाईट परिस्थितीतून अनुभव घेत आज आपल्याबरोबर प्रगत शे- शेतकरी आहेत. आपण अं, अंतरगाव, तालुका भूम, जिल्हा धाराशिव या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी दोन भाऊ आहेत, यांनी कशा प्रकारे आपल्या शेतामधून प्रगती केलेली आहे किंवा कशा प्रकारे आदर्श झालेले आहेत या ठिकाणी आलेलो आहोत. नमस्कार सर, अं, तुमचं नाव सांगा सर.
नमस्कार. अं, रामराजे मिठूदादा गोरे, अंतरगाव, तालुका भूम, जिल्हा धाराशिव.
बरं. तुम्ही आज अ, सर्व तुमच्या गावांसाठी किंवा तुमच्या तालुक्यामध्ये आदर्श किंवा थोडक्यात जिल्ह्यामध्ये देखील आदर्श ठरत आहात, तर याचं काय रहस्य आहे? तुम्ही म्हणजे कशा प्रकारे सुरुवात केलेली आहे तुमच्या शेताची?
सुरुवातीला मी एकोणीसशे त्र्याण्णवला दहावी झाली. दहावी झाल्यानंतर मी पुण्याला इथं नाल्या बिल्डिंगवर कामाला होतो. नाला बिल्डिंग काम करीत असताना अशी आमची परिस्थिती होती की आम्ही आई वडील, आमच्या बहिणी, आम्ही असे कामाला जात होतो नाला बिल्डिंगवर. आणि कामाला जात असताना आम्हाला ते चट चटणी भाकर तर आमची होतीच, पण त्या चटणीवर तेल नव्हतं टाकाय, म्हणून असं ग्रुपमध्ये आम्ही जेवाय बसत नव्हतो, आम्ही एका साईडला जेवाय बसायचो. कारण की लोक आम्हाला नाव ठेवायचे, अरे काय ह्यांची परिस्थिती आहे, ते आम्ही आमचं आप झाकून घेतला. त्यानंतर आम्ही तसं तसं करीत पुन्हा आम्ही मला कॉल आला मिलिटरी भरतीचा. मिलिटरी भरतीचा कॉल आल्यापासून मी पुण्याला गेलो आणि ते मिलिटरी भरती होत नाही असं माझ्या लक्षात आलं. लक्षात आल्यानंतर आमचे पाहुणे होते भाऊजी, त्यांच्याकडे गेलो, त्यांच्याकडे मुक्कामी राहिलो आणि असा ट्राय कंपनीत फिरत फिरत असताना बजाज ॲटोमध्ये आम्ही कॉन्ट्रॅक्टमध्ये कामाला गेलो. कॉन्ट्रॅक्टमध्ये कामाला गेलो, एक तीन महिने काम केलं. तीन महिने काम करीत असताना तिथं सुपरवायझरची ओळख पडली. मांडगोने मांडगोने होते. मग सुपरवायझरने आमचे दुष्काळग्रस्त भागातला मुलगा आहे म्हणून त्यांनी मला एक कॅन्टीनला कामाला लावलं. तिथं एक बावीसशे रुपये रोज मिळाला मला. बावीसशे रुपये रोज मिळाल्यावर परत पुन्हा मॅनेजरची ओळख झाली मांडगोने साहेबाची. मॅनेजरची ओळख झाल्यानं पुन्हा त्यांनी मला कॅन्टीनलाच वरच्या कॅन्टीनला घेतलं, म्हणजे सुपरवायझर कॅन्टीनला घेतलं. मग त्यांचे आमचे हे दुष्काळग्रस्त भागातले मुलगा आहे, चांगला काम करतोय, त्यांना अशी खात्री पटल्यावर त्यांनी मला असा एक सल्ला दिला की म्हणले तू एक सहा महिन्याचा कोहिनूर टेक्निकल एक कोर्स कर, तुला मी कंपनीतर्फे स्प्रे पेंटर म्हणून कामाला घेतो.
गोरे, राहणार अंतरगाव, तालुका ओम, जिल्हा धाराशिव. एकोणीसशे नव्याण्णवला माझी बारावी झाली. बारावीनंतर एम पी एस सी करायची असा माझा विचार होता, कारण सुरुवातीपासूनच मी शाळेत खूप हुशार होतो. परंतु घरची परिस्थिती अतिशय नाजूक होती. आपल्याला एम पी एससाठी पैसे पुरू शकत नाही हे माझ्या लक्षात येत होतं. मग परंतु व्हायचं तर काहीतरी चांगलंच मोठंच व्हायचं असं मनात विचार सुरुवातीपासूनच होता, कारण परिस्थितीची जाणीव होती. नंतर मग शेती करायची, कारण विहीर पाईपलाईन तर झालेली होती, बंधुराज पुण्याहून येऊन ते सगळं तयार होतं. मग शेती करायची, शेतातून भरपूर उत्पन्न मिळतं, हे गावातूनच ऐकायला मिळत होतं द्राक्ष बागेच्या माध्यमातून. म्हणून मी दोन हजार साली एक एकर द्राक्षाची बाग लावली आणि पहिल्याच वर्षी एक बाग अतिशय जोमानं सांभाळली, खूप प्रामाणिकपणे कष्ट केलं. आणि पहिल्याच वर्षी एक एकरमध्ये आम्हाला दोन लाख रुपये निव्वळ नफा मिळाला.
त्याची अ, बागेची जी माहिती आहे फवारणीची वगैरे, हे तुम्हाला तुमच्या दुसऱ्याच्या शेतात जाऊन घेतली का तुम्हाला मित्रांनी सांगितले का तुम्ही कसं याचं कसं घेतलं तुम्ही?
दहावीपर्यंत शाळा माझी गावातच झाली. आणि शाळेत जात असताना मी द्राक्ष बागेत कामाला जायचो, त्यावेळेस बी आपल्याला बाग लावायची या उद्देशाने थोडं माहिती घेतच होतो. नंतर द्राक्षाची बाग लावल्यानंतर एक शेजारी आमचे बंधू किंवा गावातील जे हुशार आहेत त्यांच्याकडून माहिती घ्यायचो. एक वर्ष पूर्ण माहिती घेतली आणि दुसऱ्या वर्षीपासून तर काही माहिती घ्यायची गरजच लागली नाही. एकदम परफेक्ट शेती करायला लागलो दुसऱ्या वर्षीपासून.
आता तुम्ही अ, फक्त द्राक्षाची बागच नाही, परंतु वेगवेगळ्या अ, पिकं देखील तुम्ही तुमच्या शेतामध्ये घेतलेली आहेत. तर हे ह्याचं कसं तुम्ही मॅनेजमेंट करत आलात?
द्राक्षानंतर आम्ही पपई घेतली, टमाटा घेतला, ढोबळी मिरची घेतली, भरपूर पिके घेतली. पण पिके आमची काय काय फेल बी गेली, पण अशी फेल गेलो आम्ही काय घाबरलो नाही. तर जिथं आम्ही समजा ज्या टायमाला आम्ही लावले, आता टमाटा लावलं होतं, नंतर दहा जूनला लावलं, ते त्याला जर मार्केट नाही न- नाही भेटलं तर पुढच्या पुढच्या वर्षी दहा जूनला लावायचे, त्याचे भरपूर पैसे होते. अशा पद्धती
बरं, असं का? म्हणजे दहा जूनला तुम्ही फेल गेलात, परत तसंच तिथंच का?
काय होतं की दहा जूनला सगळ्या शेतकऱ्यांनी प- टमाटे लावले असायचे. दहा जून ते एक अं, वीस जून पर्यंत सगळे टमाटे आणि सगळे फेल गेले असायचे. मार्केट फेकून दिलेले काय, परत पुन्हा दुसऱ्या दहा दहा जूनला कोण लावणार नाही. दहा जूनला कशामुळे लावणार की गेल्या वर्षी आपण लाख दोन लाख दोन लाखाला बुडलोय, त्याच्यामुळे कुणी लावणार नाही. आम्ही उलट काम करायचं, त्या दिवशी पुन्हा आता एक एकर लावलं तर पुन्हा दोन एकर लावायचं. अशा पद्धतीने आम्ही आमचे पुन्हा डबल पैसे होत गेले. कारण असं आहे की ह्या शेतीचं असं आहे, जिथं वस्तू आपली हरवली तिथं सापडणे, ह्या पद्धतीने शेती केली तर फायद्याची ठरते.
तर तुमचे अ, बरेच पीक घेताना किंवा तुमच्या एखाद्या पिकामध्ये अ, निराशा देखील होत असेल, तर तुम्ही या टायमिंगला कसं सावरता किंवा कशा पद्धतीने त्यातून तुम्ही मार्ग काढता?
शेतीमध्ये निराशा होऊन जमतच नाही. ही काळी आहे, काळी आई दिल्याशिवाय राहत नाही, कधीच दे- दिल्याशिवाय राहत नाही. फक्त प्रयत्न करीत राहिले पाहिजे. प्रयत्न करीत राहणे, त्या समजा एखादं पीक फेल गेलं तर त्याला न जुमानणे, परत परत प्रयत्न करणे, श- शंभर टक्के यश येते.
त्याच्यात काही चुका झालेल्या आहेत त्या पुन्हा टा- न करणे या गोष्टी तुम्ही अवलंबल्या, त्याच्यामुळे तुम्हाला शेतीमध्ये सक्सेस झालं. तुमचं अ, लग्न कुठल्या साली झालं?
लग्न आमचं दोन हजारला झालं.
बरोबर आहे. तुमच्या ह्या अर्धांगिनी आहेत, तर अ, तुम्ही कशा पद्धतीने यांना सपोर्ट करता किंवा तुम्हाला असं वाटलं का की शेतीमध्ये आपल्याला अ, बऱ्यापैकी पैसा मिळू शकतो, आपण देखील शेती या ठिकाणी आले, तुमच्या माहेरला शेती होती का, तुम्ही जात होते का, त्याच्यानंतर तुम्ही इकडे आल्याच्यानंतर तुम्हाला शेतात जाण्याची संधी मिळाली, तर हे तुम्ही कसं मॅनेज केलं?
हम्म. माहेरी शेती नव्हती होती, पण आम्ही शेतात जात नव्हतो तिकडं. इथं आल्यापासून सवय लागली शेतात जायची. हम्म.
मग शेतातलं काम तुम्हाला सगळं जमत होतं का किंवा कशा पद्धतीने तुम्ही शेता शेतात हँडल?
जमत नव्हतं, पण इथं आल्यावर हळूहळू जमवायला लागलं. हम्म.
तुम्ही आता आता सध्या शेतीमध्ये काम करताय का?
आता सध्या करतो.
पाहिजे किंवा म्हणजे तुम्ही एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये राहताय तर तुम्हाला काय बेनिफिट मिळाले किंवा काय फायदे मिळाले?
एकत्र राहिलं तर प्रगती होते चांगली.
बोला. हां,
हा द्राक्षाचा गड आहे. हा एकत्र असला तर साठ रुपये किलोने जातो. ह्याचे जर मणी विकले तर दहा रुपयाने बी कोणी घेत नाही ह्याला. ही एकत्र आहेत म्हणून ह्याला किंमत जास्त आहे. तसंच एकत्र कुटुंबाला पण किंमत राहते.
मुलगी तुमची रशियाला शिकते, तुम्हाला दैनंदिन जीवनामध्ये तिचा फोन पण येत असेल, तर तुम्ही काय काय तिला धैर्य देण्यासाठी किंवा तिला चांगले संस्कार करण्यासाठी तुम्ही काय काय तिला मार्गदर्शन करता, एक आई म्हणून सांगायचं.
तिला डॉक्टर व्हायचंय, तिची पण इच्छा तशी आहे. तिच्या पप्पांची बी खूप इच्छा आहे तिला डॉक्टर करायची. मग आम्ही तिला सांगत असतो, रोज संध्याकाळी फोन करते मी की अभ्यास ही नीट करीत जा, तू इतक्या लांब गेले म्हणजे आता आम्हाला तर काही माहीत होत नाही तिकडचं वातावरण कसं आहे कसं नाही. मग ती सांगते, ती पप्पांना इथूनच भीते, ती फोनवर सुद्धा घाबरते.
भारतात सत्तर टक्के लोक शेती करतात, कारण भारत हा कृषीप्रधान देश आहे. परंतु शेतीच्या मालाचा भाव ठरवण्याचा अधिकारच शेतकऱ्यांना नाही. हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे भारतात. कारण आपल्या भारतात कुठेही बघा, एखादी कंपनी असेल, कंपनीचं कोणताही प्रॉडक्ट आहे तर ती कंपनी भाव ठरवू शकते, पण शेतीचा भाव शेतकरी ठरवू, शेती मालाचा भाव शेतकरी ठरवत नाही. तर यासाठी मला एक सरकारला एवढीच विनंती, एक शेतीमालाला हमी हमी भाव द्या, मग शेतकऱ्याला बी एक चालना मिळेल किंवा हमी भाव मिळाल्यानंतर आपण हे पीक घ्यायला पाहिजे, ह्या पिकात आपल्याला भरपूर पैसे मिळते. यासाठी यासाठी सरकारला माझी हात जोडून विनंती की शेतीला हमी भाव द्या.
जर तुमच्याकडे प्रेरित झाला तर त्या शेतकऱ्याने कशा प्रकारे सुरुवात केली पाहिजे असं तुम्हाला वाटतं, किंवा त्यांनी कशा प्रकारे पुढे प्रगती केली पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
शेतकऱ्यांनी फक्त शेती शेतीच केली पाहिजे. जर दु दुसरा धंदा एकमेव शेती, त्याला फुल टाइम शेती दिली शेती केली पाहिजे. जर ते आता आत्महत्या आत्महत्या होत्यात, ते आत्महत्या तर बिलकुल करा नाही पाहिजे. कारण एक पीक फेल गेलं, शेती जर करीत राहिलं कंटिन्यू, तेव्हा एक फेल पीक फेल गेलं गेलं की आत्महत्या प्रवृत्त होत्यात, पण ते करा नाही पाहिजे. तर त्यासाठी लगेच दुसरं पीक लावायचं, त्यात शंभर टक्के पैसे होतात. पण शेतकरी कसं आहे की निराश होतो, एका पिकात फेल गेले गेले की निराश होतो. ती न करता परत परत पीक पिकं घ्यायची आणि त्या पिकामध्ये शंभर टक्के पैसे मिळतात आणि आत्महत्या पण रोखतात. आत्महत्या करायची करूच नाही.
पाहिलं की अंतरगाव हे गाव आहे, छोटंसं गाव आहे. या ठिकाणी दोन प्रगतशील भाऊ शेतकरी आहेत. अगदी शून्यातून जग निर्माण केलेलं आहे. वडिलोपार्जित तेरा एकर क्षेत्र होतं, आज त्यांच्याकडे चाळीस एकर क्षेत्र आहे. पाण्याचं नियोजन स्ट्रॉंग आहे त्यांचं, लेबरचं नियोजन स्ट्रॉंग आहे, एकत्रित कुटुंब पद्धतीने ते जपलेले आहे. मला एवढं सांगायचं की जे लोक शेतीपासून निराश होतात त्यांना यांच्याकडे बघून नक्कीच प्रेरणा मिळेल. शेतामध्ये नुकसान होतच असतं किंवा काही ठिकाणी पीक फेल जातं, कारण त्याचं कारण हे देखील तसंच आहे की आपल्याकडे त्याचा हमीभाव नाही आहे. परंतु असं नाही आहे की तुम्ही निराश होऊन तुमचं पूर्णपणे थांबवा किंवा आत्महत्या करा, हे मुळीच त्याचा पर्याय नाही आहे. तर तुम्ही दुसरं पीक घ्या किंवा त्याला अल्टरनेट करा, त्याचा अभ्यास करा, तुमच्या चुका काय झाल्यात किंवा तुम्हाला कशी प्रगती त्यातून करता येईल, अशा पूर्ण यांनी जसा अभ्यास केला त्याप्रमाणे तुम्ही देखील अभ्यास करा. शेती ही फायद्यात आहे. पूर्वी एक म्हण असायची, उत्तम शेती, मध्यम नोकरी, मध्यम व्यवसाय आणि कनिष्ठ नोकरी. परंतु आज त्याच्या उलट काही लोक मनी तयार करून नोकरीला पूर्णपणे जाण्याचा प्रयत्न करतात, परंतु शेतकरी हा राजा आहे, कायमस्वरूपी राजा राहणार आहे. शेती तुम्ही चांगल्या पद्धतीने मॅनेजमेंट स्ट्रॉंग ठेवा. मॅनेजमेंट जर तुमचं चांगलं असेल तर तुमची शेती एक नंबर होणार आहे आणि तुम्हाला शेतामधून असं काही उत्पन्न मिळणार नाही रेकॉर्ड ब्रेक, जसं की यांचं मिळालेले. यांनी स्वप्नात देखील पाहिलं नव्हतं की आज हे दीड कोटीच्या घरात आज उत्पन्न घेत आहेत. हे दोन लाखाचं उत्पन्नापासून सुरुवात केलेली आहे, आज दीड कोटी उत्पन्न आहे. चांगल्या पद्धतीने यांनी शेती केलेली आहे. आपण देखील करू शकताय. मॅनेजमेंट स्ट्रॉंग ठेवा, सगळ्या गोष्टीचं मॅनेजमेंट तुम्ही स्ट्रॉंग ठेवा. जसं तुम्ही व्यवसायाला तुमचा एकदम इमानदारीनं दिवस घालवता त्या पद्धतीने तुम्ही शेताला देखील तुमच्या पद्धतीने इमानदारीने दिवस घालवा आणि शेतामध्ये मन लावून काम करा. तुमची शेती एक ना एक दिवस यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी मी सांगतो आणि थांबतो. कॅमेरामॅन समी गणेश शिंदे, G Marathi news, Antargaon.